रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशात सर्व? तर आज आपण गावकडच्या पद्धतीने एकदम 2 वर्ष लोणचं टिकणारं कसं बनवायचं ते आज आपण बघणार आहोत. खूप छान पद्धतीने खूप दिवस टिकणारं आणि सर्वांना आवडणारे असं जेवणाची चव वाढवणारे असे लोणचं बनवतोय, कैरीचं लोणचं. तर कैरीचं लोणचं कसं बनवायचं ते आज आपण बघणार आहोत. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण कैऱ्या फोडून घेतोय. तर इथं कैऱ्या फोडायचं चालू आहे. तर इथं अशा कैऱ्या फोडायचं चालू आहे. इकडे लगेचच वाळून घ्यायचं चालू आहे. तर इकडं सुकत घालून घ्यायचे सगळे कैऱ्या. बघू शकता सगळ्या कैऱ्या आपण इथे फोडून घेतलेल्या आहेत. भरपूर अशा कैऱ्या फोडून घेतलेत. सुकून द्यायचे आता आपल्याला 2 दिवस. आपण इथं 2 दिवस कैरी सुकून घेतली बघा. सगळी पूर्णपणे कैरी मी इथे 2 दिवस सुकून घेतली. आता आपण लोणचं घालून घेणार आहोत. तर ही कैरी आहे 50-55 कैरीचं लोणचं आहे. तर इथे बघा आपण लोणच्याची तयारी करून घेतलेली आहे. लोणच्याची कैरी जी आहे आपण कट करून 2 दिवस सुकून घेतलेली आहे. आणि बाकीचे इथं मसाले सर्व घेतलेले आहेत आणि 2 लिटर गोड तेल घेतलेलं आहे आणि मीठसुद्धा घेतलेलं आहे. जाडसर मीठ वापरायचं आहे इथे आपल्याला. बाकीचे मसाले बघून घ्या. इथे मी काय काय मसाले घेतले इथे हळद घेतलेली आहे, मेथी घेतलेली आहे, लवंगा, मिरे, लाल मिरची पावडर, बडीशेप, हिंग, मोहरी, लसूण घेतलेलं आहे, भरपूर असं लसूण घेतलेलं आहे आणि एक आचार मसाला म्हणजे आचार लोणचा मसाला घेतलेला आहे. हे सर्व साहित्य आपण घेतलेलं आहे. तर त्याच्यात आपल्याला मेथी, लवंगा, मिरे हे तेलामध्ये आपल्याला तळून घ्यायचं आहे थोडं थोडं. बडीशेप, लवंगा, मिरे आणि मेथी आणि मोहरी थोडीशी आपल्याला भाजून घ्यायची आहे आणि भाजून थोडीशी आरळ आरळ अशी त्याच्या डाळी बनवून घ्यायच्या आहेत. तर चला बाकीची आता तयारी करून घेऊया. इथे काही मसाले आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत आणि हे तेल आपण एकदम गरम करून गार करायला ठेवलेलं आहे फॅन पुढं. तर इकडे फॅन पण चालू आहे आणि सर्व मसाले वगैरे काढून घेतलेले. तर आता बाकीचे आपण मसाले थोडंसं तेल घेऊन तळून घेऊया. मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान असं कडकडीत एकदम झालेलं आहे आणि गॅस बंद करायचं आहे आपल्याला. गॅस बंद केल्यानंतर आपल्याला इथे मेथी घालून घ्यायची आहे. गॅस बंद करून घ्यायचं आहे. आता तेल फक्त एकदम कडकडीत पाहिजे, तर असं त्याला बुडबुडे आले पाहिजे. त्याच्यानंतर लवंग पण घालून घ्यायची आपल्याला आणि मिरे पण घालून घ्यायचे. छान असं मिक्स करून घ्यायचं. तेलामध्ये त्याला थोडंसं असं नॉर्मल असं तळून घ्यायचं.
आता इथे मी कडुलिंबाचा पाला घेतलेला आहे. या कडुलिंबाचा फायदा काय होतो, तोपर्यंत आपल्याला लोणचं टिकतं, म्हणून आपल्याला इथे कडुलिंबाचा पाला घालून घ्यायचा आहे. तर इथे मी 4 फांद्या अशा कडुलिंबाचा पाला घालून घेते. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा. तुमच्याकडे कोणत्या पद्धतीने कशा पद्धतीने लोणचं बनवलं जातं तेही आम्हाला सांगा. ही आहे गावकडची पद्धत, कसं लोणचं बनवायचं कसं नाही हे तुम्हाला याच्यामध्ये पूर्णपणे स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे. आता आपण हे फॅनजवळ थंड करून घ्यायचं आहे. इथे आपण एक टोकर घेतलेली आहे, त्याच्यामध्ये लोणचं ओतून घ्यायचं आहे. लोणचं म्हणजे कैरी, कैरी ओतून घ्यायची आहे आपल्याला इथे. आता इथे हे सर्व मसाले घेतलेले आपल्याला लोणच्यावरती कैरीवरती घालून घ्यायचे आहेत. सगळ्यात पहिल्यांदा मीठ घालून घेऊया. इथे मी मीठ अर्धा किलो घालून घेतलेलं आहे. मिठाने काय होतं, लोणचं आवळलं जातं आणि हळद पावडरने सुद्धा लोणचं आवळलं जातं. तर इथं हळद पावडर आणि मीठ आपण घालून घेतलेलं आहे. इथे मी अर्धी वाटी हळद घेतलेली आहे, अर्धी वाटी लाल मिरची पावडर घेतलेली आहे, छोटीशी एक वाटी बडीशेप घेतलेली आहे. घरचीच मोहरी आहे, मी भाजून छान अशी दळून घेतलेली आहे. अर्धा किलो लसूण घेतलेला आहे सोलून छान असं. दुकानचा मसाला घेतलेला आहे, लोणचं मसाला, तो सुद्धा इथे घालून घेतलेला आहे. आता आपण इथं एकदम कडकडीत तेल केलेलं थंड करून घेतलेलं वरतून घालून घ्यायचं आहे तेल आपल्याला इथे. लोणचं छान असं आता आपण खालीवर करून घेऊया. आता हे काही मसाले आपण तेलामध्ये तळून घेतलेले ते पण इथे आपण याच्यावरती घालून घ्यायचे. तर याच्यामध्ये मी तुम्हाला हिंग दाखवायचा राहिला होता, तर हिंगसुद्धा आपण इथं बारीक बारीक वाला हिंग इथे मी घालून घेतला होता. आता हे तेल एकदम थंड असं झालेलं आहे, तर आता आपण हे याच्यावरती लोणच्यावरती घालून घ्यायचे आहे. आता हे आपल्याला मिश्रण लवंगा मिरे मेथीचं एकत्र करून घ्यायचं आहे. लोणचं बघा किती छान दिसतंय, कलर पण बघा किती छान आलेला आहे. अशा गावकडच्या पद्धतीने तुम्हाला लोणचं आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, म्हणजे असेच नवीन नवीन माझे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. आणि लोणचं एकच नंबर होतं, 1 वर्ष काय 2 वर्ष असं हे लोणचं टिकल्या जातं. तर आम्ही दरवर्षी करत असतो लोणचं, खूप वेळ टिकतं. कडुलिंबाचा पाला घातल्यानंतर आणि मीठ भरपूर घालायचं आणि हळदसुद्धा भरपूर घालायची. तर आता आपण बरण्या भरून घेऊया, उडून जाईल. इथे मी चिनी मातीची बरणी घेतली, याच्यात लोणचं भरून घेऊया. ते आपले तिन्ही पण बरण्या भरून झालेल्या आहेत.
तर आता आपण याला उपरणा वगैरे ढवळे कापड असतं असं, तर ते छान असं वरतून बांधून घ्यायचं. त्याच्यावरती लिंबाचा डागळा ठेवून द्यायचं. इथे मी तेल काढून घेतलेलं आहे आणि थंड करून पण घेतलेलं आहे. तर याच्यावरती आपल्याला थोडं थोडं तेल घालून घ्यायचं आहे. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. जोपर्यंत लोणचं छान असं मुरत नाही तोपर्यंत आपल्याला असं ढवळ्या कापडाने बांधून ठेवायचं आहे. अशा पद्धतीने बांधून घ्यायचं आणि रोज सकाळ संध्याकाळ हलवत राहायचं. जोपर्यंत लोणचं मुरत नाही तोपर्यंत आपल्याला हे असंच बांधून ठेवायचं आहे. रोज सकाळ संध्याकाळ सोडायचं, हलवायचं आणि परत बांधून द्यायचं अशा पद्धतीने. आता याच्यावरती चाचणं होऊ नये म्हणून आपल्याला लिंबाचा पाला असा ठेवून घ्यायचा आहे. म्हणजे लिंबाच्या पाल्याने चाचणं होत नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला सगळ्या बरण्यांवर लिंबाचा पाला ठेवून घ्यायचा आहे. रोज सकाळ संध्याकाळ हलवून घ्यायचे. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. जसे सांगितले तसे स्टेप बाय स्टेप तुम्ही पण लोणचं घाला.